प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र सागर मुक्ताला सांगत असतो, आपण याच्या आधी किती भांडणं करायचो, म्हणजे आपल्यामध्ये इतकी भांडणं व्हायची तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र तुम्हाला माझ्याशी बिलकुल भांडावंसं वाटत नाही. मला ना याचं कौतुकच वाटतं. म्हणजे दोन माणसं जी एकमेकांचा इतका राग करतात तीच दोन माणसं आपुलकीच्या मायेने एकत्र येऊ शकतात. खरंच मला विश्वास बसत नाहीये. आता माझ्या आता माझ्या या कुटुंबामध्ये कमी आहे ती फक्त आणि फक्त आदित्यची, आणि मला खात्री आहे तुम्ही माझ्या आदित्यला नक्कीच माझ्याकडे परत आणाल. यावरती आता मात्र इकडे लगेचच त्याला मुक्ता सांगते, हो आदित्य तुमच्याकडे नक्की परत येईल आणि हा माझा तुम्हाला शब्द आहे. यावरती इकडे आता लगेचच तिला सागर म्हणतो, मला असं वाटतंय की ना आदित्यला बहुतेक आदित्यला बहुतेक या सगळ्या प्रकारामध्ये हर्ष वडील म्हणून नको आहे. याच आपण गोष्टीचा आत्ता सध्या तरी उपयोग करून त्याची कस्टडी आपल्याकडे घेण्यासाठी करू शकतो. मुक्ता म्हणते, पण त्याला असं नाही वाटलं पाहिजे की या गोष्टीचा आपण गैरफायदा घेतोय. यावरती मग मात्र सागर म्हणतो, नाही, त्याला असं वाटण्याची काहीच गरज नाही आहे, आपण त्याचा गैरफायदा का घेऊ. यावरती मुक्ता म्हणते, मुलांच्या मनामध्ये उगाचच काहीतरी रुजण्यापेक्षा नॉर्मल पद्धतीने जे काही होतंय ना ते होऊ दे, पण मी तुम्हाला खात्री देते आदित्य आपल्या आयुष्यात येणार. इकडे मात्र आता सावनी सांगत असते आदित्यला, हे बघ आजपासून आता मात्र हर्ष तुझे वडील आहेत बरं का, आमच्या दोघांचं लग्न झालं की मी तुझी मम्मा आणि हर्ष तुझे बाबा. यावरती आदित्य म्हणतो, नाही, मी यांना कधीच बाबा म्हणू शकत नाही, माझे स्वतःचे बाबा असताना मी याला का बाबा म्हणू. यावरती मग मात्र सावनी म्हणते, असं काय करतोयस, या आधी तर तुला हर्ष हर्ष अंकल खूप आवडायचे ना, मग आत्ता असं का वाटतंय तुला. यावरती मग मात्र आदित्य म्हणतो, हे बघ काहीही झालं ना तरी त्यांना मी नेहमी अंकलच म्हणत होतो आणि मला आता माझे सागर पप्पांचं सत्य समजलंय, त्यांचं माझ्यावरती असलेलं प्रेम मला कळालेलं आहे आणि या सगळ्यामुळे मी त्यांना मी त्यांना पप्पा म्हणणार, माझे दुसरे पप्पा कुणी होऊच शकत नाही. हे मात्र ऐकल्यावरती मुक्ता आता हे सगळं ऐकत असते. मुक्ता आपल्या आईच्या घरी आलेली असते आणि हे सगळं ती ऐकत असते आणि ती विचार करते म्हणजे आदित्यला हर्ष हा हर्ष हे वडील म्हणून नको आहेत, काय करायचं या सगळ्यामध्ये मला आता सागरशी बोलायलाच पाहिजे. त्यावरती हर्ष आणि सावनी हादरतात. हर्ष म्हणत असतो, ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत होती ना तीच गोष्ट तीच गोष्ट घडत आहे. सावनी काय करायचं म्हणजे आता याला कन्व्हिन्स तरी कसं करायचं आहे, या सगळ्यामध्ये त्याला कन्व्हिन्स करण्यासाठी काहीतरी करावं लागेलच ना, असं म्हणत आता मात्र हर्ष बोलत असतो. तोपर्यंत सावनी म्हणते ठीक आहे, मी त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते, पण तू पॅनिक होऊ नको. हर्ष चिडलेला असतो, कारण या सगळ्यामध्ये त्याला स्वतःची ती हार वाटत असते. त्याला स्वतःची हार वाटत असते की याने मला बाबा म्हणून नाकारत सागरचा स्वीकार केलाय. सावनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत हर्ष चिडलेला असतो. चिडलेला हर्ष आता मात्र आदित्यच्या अंगावरती ओरडतो, तुला कळत नाही का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला लाड केले, मी तुला हवे त्या गोष्टी आणून दिल्या आणि तू तू मात्र अजूनही सागर पप्पा सागर पप्पा हे काय करत बसलायस मूर्खा, असं म्हणत तो आता खूप चिडलेला असतो. आता मात्र आदित्यला खूप वाईट वाटतं. हे सगळं मुक्ता पाहत असते आणि तिच्या लक्षात एक गोष्ट येते की जरी सुद्धा लग्नानंतर सावनी आणि हर्ष एकत्र असले, सावनीला तर हर्ष फसवतोय, पण तो आदित्यसोबत सुद्धा फार काही चांगलं वागणार नाही. आदित्यचं जर बालपण सुकर करायचं असेल तर कुठच्याही परिस्थितीत त्याच्या भल्यासाठी सुद्धा मला ही कस्टडी, त्याच्या भल्यासाठी ही कस्टडी मला सागरकडेच द्यायला पाहिजे, असं यासाठी आता मुक्ता प्रयत्न करते. मुक्ता सागरला सांगते, आज ना हा असा प्रकार घडला होता, म्हणजे ज्या वेळेला मी आईकडे गेले होते ना त्यावेळेला मी पाहिलं त्यावेळेला मी पाहिलं होतं की हर्षवर्धन आता आदित्यच्या अंगावरती ओरडत होते. आदित्यच्या अंगावरती ओरडत असताना हे ऐकल्यावरती सागर खूप चिडतो आणि मुक्ता सांगते, ज्याप्रमाणे तो सावनीसाठी योग्य नवरा नाहीये ना, त्याचप्रमाणे तो न आदित्यसाठी योग्य बाबासुद्धा नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की हे लग्न हो न हो, सावनीचं मला एवढं काही पडलं नाहीये, पण आदित्यची कस्टडी मात्र त्याच्याकडे जायला नाही पाहिजे. यावरती मग मात्र सागर म्हणतो, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण या सगळ्यामध्ये आपण काय करू शकतो? यावरती मुक्ता म्हणते, जर का तुम्ही आदित्यसोबत बोललात आणि जर त्याला तुमच्याकडे राहू राहायचं असेल तर अजूनही आपण कोर्टामध्ये त्याची कस्टडी त्याच्याकडे न जाण्यासाठी, म्हणजे हर्षकडे न जाण्यासाठी कन्व्हिन्स करू शकतो. यावरती सागर म्हणतो, आता आपण आदित्यसोबत बोललंच पाहिजे. आणि आता सागर आदित्यला बोलवण्यासाठी पाठवतो. आदित्य आल्यावरती सागर म्हणतो, बाळा मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती आदी म्हणतो, बाबा काय बोलायचं आहे? मग मात्र सागर त्याला सांगतो, हे बघ बाळा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तुझ्या सावनी मम्माने घेतलेला निर्णय तुला माहिती आहे ना? आधी सांगत असतो, पप्पा तिने घेतलेला निर्णय मला खरं तर मान्य नाही आहे. मला असं वाटत होतं की या सगळ्यामध्ये तुम्ही आणि मम्माने एकत्र यावं, तुम्ही, मी, सई आणि मम्मा असे चौघंजणं आपण एकत्र राहूया. यावरती त्याला आता समजवत सागर म्हणतो, बाळा हे सगळं ना या आधी शक्य होणार होतं, पण आत्ता आत्ता तुझ्या मम्मानी इतकं पुढचं पाऊल उचललंय ना की त्यामुळे हे शक्य होणं आता तरी नाहीये शक्य, म्हणजे हे नाही शक्य होणार, कारण तुझ्या मम्माचा निर्णय पक्का झालाय.
यावरती मग मात्र आदित्य म्हणतो, मम्माचा निर्णय पक्का झाला असला तरी मला तो डॅड म्हणून नको आहे. यावरती सागर म्हणतो, तेच विचारण्यासाठी मी तुला बोलवलेलं आहे, मला तू स्पष्टपणे सांग नक्की काय घडलंय, त्याने तुला ओरडला का, मारलं का? यावरती आदित्य म्हणतो, तो मला ओरडला, ओरडले तरी ठीक होतं, कारण ना ओरडतात मोठी माणसं भल्यासाठी, पण तो माझ्या भल्यासाठी नाही तर मी त्याला बाबा म्हणावं म्हणून ओरडत होता. खरं सांगू का पप्पा, तुम्ही माझे खरे पप्पा आहात, तरीसुद्धा मी तुम्हाला पप्पा म्हणण्यासाठी याआधी पण नकार दिला होता, पण तरीसुद्धा तुम्ही मला कधीच ओरडला नाहीत आणि ते माझे पप्पा नसताना सुद्धा मी त्यांना पप्पा म्हणायला नकार दिला तर ते माझ्यावरती चिडले होते. त्यामुळे मला ना आता त्या घरात राहायचंच नाही आहे, पण मला सावनी मम्माला पण सोडायचं नाही आहे. यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्या आपण एक तोडगा काढू शकतो. ज्याप्रमाणे तू आत्ता तुझ्या मम्माकडे राहत होतास त्याचप्रमाणे तू आत्ता माझ्याकडे राहा. आपण कोर्टाकडून तशी परवानगी घेऊ. तू कोर्टामध्ये तसं सांगायचं आहेस की मला माझ्या पप्पांसोबत राहायचं आहे. हे जर का तू कोर्टासमोर सांगू शकलास ना तर आपल्याला या सगळ्यामध्ये तुझी कस्टडी मिळवायला सोपं जाईल आणि इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये तुला सावनी मम्माला भेटता येईल जसं तू मला भेटतोस, असं म्हणत सागरने समजून सांगितल्यावरती मग मात्र आदित्य मुक्ताकडे पाहतो. त्याला या घरामध्ये राहण्यासाठी प्रॉब्लेम असतो तो म्हणजे मुक्ता. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, आधी तुला माझ्यासोबत राहण्यासाठी प्रॉब्लेम आहे का? मग जर तुला इथे राहायला यायचं असेल तर मी माझ्या आईकडे जाईन जिथे तुझी आत्ता आई राहते. सागर म्हणतो, हे बघ आधी बाळा, तुझ्यासाठी त्या इतकं सॅक्रिफाईस करतायत, पण मी मात्र त्यांना त्या घरात राहू देणार नाही, कारण माझी जबाबदारी आहेत त्या. मी लग्न केलंय, कधी काळी तुझ्या आईची पण जबाबदारी मी घेतली होती, पण तू तिला ती मान्य नव्हती. आधी म्हणतो, पप्पा मी न या घरात राहायला तयार आहे, असं म्हणत आदित्य आता होकार दर्शवतो. आता प्रश्न असतो तो सावनीला विचारण्यात. आता मात्र मुक्ता आणि सागर सावनीकडे येतात. सावनीकडे आल्यावरती सावनी म्हणते, ऐक ना सागर, म्हणजे आज सकाळी असा प्रकार घडला की न या सगळ्यामध्ये आदित्यने हर्षला वडील मांडण्यासाठी नकार दिलाय आणि हे सगळं खूप धोक्याचं लक्षण वाटतंय मला. म्हणजे जर त्याने अजिबात स्वीकार नाही केला तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि सागर म्हणतो, याच विषयावरती मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी आदित्यला विचारलं तर तुला हे मान्य आहे का बघ, जर त्याच्या मनाविरुद्ध हर्षला पप्पा म्हणायला त्याला लावलं तर त्याचं बालपण खराब होईल, तर त्याची कस्टडी तू माझ्याकडे दे, मी त्याला सांभाळेन आणि तुला जेव्हा हवे तेव्हा भेटता येईल. यावरती आता मात्र चिडलेली सावनी म्हणते, म्हणजे याच्यासाठी तू वापर करतोयस का, यासाठी माझ्या आणि आदित्यमध्ये भांडणं लावलीस का? यावरती सागर म्हणतो, तुला असंच वाटतंय का मुक्ता? बघितलं, मी हिला सांगत होतो तुम्हाला की हिला काही पटणार नाहीये, तरीसुद्धा तुम्ही बोललात म्हणून मी हिला पटवण्याचा प्रयत्न केला. यावरती मग मात्र आता सागर म्हणतो, जे काही होईल ते कोर्टात होईल. आता आदित्यला कोर्टामध्येच विचारण्यात येईल.
आता मात्र आदित्य सावनीची साथ सोडत मुक्ता सागरकडे राहायला येण्याचा निर्णय घेणार आहे आणि या सगळ्यातून आता मात्र आदित्य, सई, मुक्ता, सागर यांचं गोड नातं सुरू होणार आहे. सावनी मात्र या सगळ्यामध्ये एकटी पडणार, कारण हर्ष धोका देतोय आणि आदित्य साथ सोडून गेलाय. मग मात्र आता इकडे मुक्ता आणि सागर यांचं नातं दृढ होत मुक्ता आणि सागर नवरा बायकोच्या नात्याने एकत्र येणार आहेत आणि दोघांच्या संसार वेलीवरती आता छान चमत्कारिकरित्या एक फूल फुलणार आहे. मुक्ताला डॉक्टरांनी सांगितलेलं सगळं खोटं ठरवत नियती सागर आणि मुक्ता यांचं आता मूल जगात आणणार आहे आणि इथूनच मालिका एका जबरदस्त टर्निंग पॉईंटवरती येणार आहे. मालिकेतला हा टर्न अँड ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला? मुक्ता सागरचं बाळ पाहायला तुम्हाला आवडणार का? कमेंट करून नक्की कळवा.